महायुती सरकारचं खातेवाटप झालं असलं तरी राज्यातील जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच सुरूच आहे. त्यामुळे ज्यांचे आमदार जास्त त्यांचा पालकमंत्री असा मार्ग मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काढल्याची माहिती आहे. रायगड, सातारा, नाशिक, बीड अशा अनेक जिल्ह्यात या दाव्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसमोर मोठं आव्हान उभं ठाकलं आहे. पण प्रत्येक पक्षासाठी पालकमंत्रीपद नेमके का महत्त्वाचे आहे, तसेच पालकमंत्र्यांचे नेमके काम काय असते, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वप्रथम सांगायचं झालं तर पालकमंत्रीपद हे घटनात्मक नाही. महाराष्ट्रात पालकमंत्री असं म्हटलं जात असलं तरी इतर बहुतेक राज्यात जिल्हा प्रभारी मंत्री असंच म्हटलं जातं. 74व्या घटना दुरुस्तीनंतर जिल्हा नियोजनासाठी जिल्हा नियोजन समित्यांची निर्मिती करण्यात आली. जिल्हा नियोजन समितीचे पालकमंत्री किंवा जिल्हा प्रभारी मंत्री हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. यामुळे सर्वच राज्यांमध्ये पालकमंत्री किंवा जिल्हा प्रभारी मंत्री हे पद अस्तित्वात आलं. म्हणजेच एक प्रकारे पालकमंत्री हा भारतातील कॅबिनेटस्तरीय मंत्री असतो, जो राज्य सरकारद्वारे राज्यातील विशिष्ट जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्यासाठी नियुक्त केला जातो. पालकमंत्री जिल्ह्यातील विविध राज्य सरकारच्या योजना आणि कार्यक्रमांच्या अंमलबजावणीवर देखरेख ठेवतात आणि जिल्ह्याचे प्रशासन कार्यक्षमतेने कार्यरत असल्याची खात्री करतात. त्यामुळेच पालकमंत्रीपद हे एखाद्या जिल्ह्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. शासकीय आणि राजकीय अशा दोन्ही दृष्टीने या पदावरील व्यक्तीकडे येणारे अधिकार जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाचे ठरतात. पालकमंत्र्यांचे अधिकार नेमके काय असतात समजून घेऊ. पालकमंत्री असल्यावर जिल्ह्यावर प्रशासकीय आणि राजकीय नियंत्रण ठेवता येतं. राज्य सरकार, लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासन यांच्यातला दुवा म्हणून पालकमंत्री काम करतात. सरकार म्हणून जिल्ह्याची जबाबदारी पालकमंत्र्यांकडे असते. सरकारी योजना, विकास कामे, मोठे प्रकल्प, निधीची तरतूद अशी कामे पालकमंत्र्यांच्याच हातात असतात. जिल्हा नियोजन समितीचं अध्यक्षपदही पालकमंत्र्यांकडे असतं. जिल्ह्यात राबवल्या जाणाऱ्या योजनांचा आढावा घेणं आणि विकास कामांना मंजुरी मिळावी म्हणून सरकारकडे शिफारस करणं ही कामं पालकमंत्र्यांना करावी लागतात. तसेच निधी वितरित करण्याचं सर्वात महत्त्वाचं कामही पालकमंत्र्यांकडेच असतं. तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री नेमका कोणता मंत्री होऊ शकतो याची माहिती आम्हाला कमेंट्समध्ये नक्की द्या. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.